श्री स्वामी समर्थ. कृतयुगी महाबळेश्वर श्वेत, त्रेतायुगी लाहोती, द्वापारी सुवर्णप्रीत, कलयुगी कृष्णवर्ण जाहला. सप्त पाताळ खोलवून उभे असे लिंग आपण, कलियुगी मृदू होऊन दिसे सूक्ष्म रूपाणी. पश्चिम समुद्र तीरासी गोकर्ण क्षेत्र विशेषी, ब्रह्महत्यादि पातकी नाशी, काय आश्चर्य परियेसा. ब्रह्महत्यादि महापापी, परदारादि षष्ठ पापी, दुशील दुराचारी पापी, जाती गोकर्ण दर्शनी. दर्शन मात्रे पुनीत होती, समस्त कामार्थ साधती, अंती होत तयासी गती गोकर्ण लिंगदर्शने. तये स्थानी पुण्यदिवशी जे जे अर्चित भक्तीसी, तेची जाणा रुद्रवंशी. रायासी म्हणे गौतम, एखादे समयी गोकर्णासी जाय भक्तीने मानुषी, पूजा करिता सदा विश्वासी, विश्वपद निश्चय पावी जाण. आदित्य सोम बुधवारी अमावस्या पूर्वभितरी, स्नान करोनी समुद्रतीरी दानधर्म करावा, शिवपूजा व्रत हवन जप ब्रह्माद्य संतर्पण, किंचित करिता अनंत पुण्य. गौतम म्हणे रायासी, व्यापी पादसी पूर्णविसी, सूर्य संक्रांतीचे दिवशी, महाप्रदोष त्रयोदशी, पूजिता पुण्य अगम्य, काय सांगू त्याचा महिमा, निवाडा होय अखिल कर्मा, ईश्वर भोला अनंत महिमा. पूजणे मात्रे तुष्टसी, असित पक्ष माघमासी, शिवरात्री चतुर्दशी, बेलपत्र वाहिले यासी. दुर्लभ असे त्रिभुवनात, ऐसे अनुपम स्थाना असता, न जाती मूर्ख लोक ऐकता, शिवतीर्थ असे दुर्लभता. नेणती मृड बधिर जाणा, उपोषणादी जागरण, लिंग सानिध्य गोकर्ण, स्वर्गवासी जावया सोपान. पद्धती असे परियेसा, ऐसे या गोकर्णस्थानासी, जे जाती जनयात्रेसी, चतुर्विध पुरुषार्थीसी.
लाधती लोक अवधारा. स्नान करुनी समर्थ तीर्था महाबळे लिंगातीर्था पूजा करावी भक्तीशी. पातका व्यतिरिक्त होय जाण. ऐशा परी गोकर्ण महिमा प्रकाश केला ऋषी गौतमा. राजा ऐकोनी अतिप्रेमा पुसता झाला ते वेळी. राजा म्हणे गौतमासी गोकर्णस्थान निरूपिलेसी पूर्वी पावला कोण यापासी. साक्ष झाली असेल गोकर्ण विस्तोरिणी ते आम्हासी. सांगावे स्वामी करुणेसी म्हणूनी लागला चरणासी. अतिभक्ती करुणिया. म्हणे गौतम तये वेळी गोकर्ण क्षेत्र महाबळी जाणो आम्ही बहुकाळी. अपार साक्षी देखिले ऐसे गेलो होतो आम्ही यात्रे. देखिला दृष्टांत विचित्रे आले तेथे जन्मात्रा. यात्रारूपी करोणी मध्यान्ह काळी आम्ही तेथे बैसलो होतो वृक्षछायेत. दुरुनी देखिले चांडाळी ती वृद्ध अंध महारोगी शुक्रमुखी नरहरी. कुष्ठ सर्वांग शरीरे कृमी पडले अघोरी. पूय शोणित दुर्गंधी कुशीरोगी गंडमाळा मुखे दाटला असे गळा. दंतहीन अतिविहळा वस्त्र नाही परिधाना. चंद्रसूर्य किरण पडता प्राण जाय कंठगता. शौचा व्याधी असे बहुधा सर्वांगीशूल महादुखी. विधवा आपण केशकणी दिसे जशी मुखमरणी. क्षणा क्षणा पडे धरणी प्राणत्याग करुणी पाही. ऐसी अवस्था चांडाळीसी आम्ही वृक्ष छायेतसी. देह टाकिला धरणीसी तिजू पाय प्राण आपुला. प्राण त्याजई तये वेळी विमान उतरे तत्काळी. शिवदूत अतिबळी त्रिशूल खड्ग धरुणिया. यंटायुधी चंद्रभाळी दिव्यकांती चंद्रासारखी केवळी. किरीट कुंडले मिरवळी चतुर्विघ्न वर येणे परी. विमानी सूर्यासारिखे तेज अतिविचित्र दिसे विराज. आले चांडाळी केजी काज अपूर्ण वर्तले तये वेळी.
आम्ही पुछिले शिवदूतासी, आलेत कवण्या कार्यासी, दूत म्हणती आम्हासी. येवणा आलो चांडाळीत. ऐकोनी दूताचे वचन, विस्मयित झाले आमुचे मन. विनरूपी केला त्यासी प्रश्न, ऐक राजा तू एकचित्ती. ऐशी या चांडाळी पापणीसी, कैसे योग्य विमानासी, नेऊनिया श्वानासी, सिंहासनी कैसे योग्य. या जन्मा प्राधान्य ईसी, पापे पाप संघर्षणासी, ऐशी पापीण वृत्ती कैसी, केवी न्याल कैलासा. नाही इसी शिवज्ञान, न करीच ते तपसाधन, दया सत्य कदा नेणे, ऐसे कैसे न्याल तुम्ही. पशुमांस आहार इसी, सदा करी जीवहिंसा, ऐशिया दुष्टी कुष्टी पापणीसी, केवी नेता स्वर्गभुवना. अथवा कधी शिवपूजन, न करी पंचाक्षरी जपन, नाही केले शिवस्मरण, इसी कैसी न्याल तुम्ही. शिवरात्री उपोषण, नाही केले पुण्यदान, यज्ञयागादि साधन, नाही केले हिने कधी. न करी स्नान.